नमस्कार मंडळी, मराठी किचन कट्टा या यूट्यूब चॅनलवरती आपले अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण थापिव वडी कशी बनवायची ते पाहतोय. तर ही वडी चवीला एक नंबर लागते, कारण ही आपली पारंपरिक अशी रेसिपी आहे. पण काय होतं ना, बऱ्याचदा मिश्रण कच्चं राहतं किंवा वडी सेट होतच नाही किंवा मग पिठल्यात गुठळ्या होतात किंवा मग पाण्याचं प्रमाण समजत नाही. तर मी इथे योग्य असं प्रमाण सांगितलेलं आहे, त्यामुळे तुमच्या वड्या ह्या एक नंबरच होणार आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर आपल्याला एक वाटी जर बेसन पीठ घेतलेलं असेल तर त्याच्या दीडपट किंवा मग दुप्पट असं आपल्याला पाणी घालायचं आहे. तर सगळ्यात आधी मी इथे एक वाटी पाणी घालून थोडं थोडं पीठ हे चांगलं असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे पाण्यामध्ये. जास्त एकदाच जर पाणी ओतलं तर पीठ जास्त पातळ होईल, त्यामुळे आता इथे मी एक वाटी आणि त्यानंतर परत एकदा अर्धी वाटी असं दीड वाटी मी इथे या मिश्रणामध्ये पाणी घातलेलं आहे आणि सगळ्या गुठळ्या आपण इथे मोडून घेणार आहोत. तर थोडं थोडं घालून पाणी यामध्ये चांगलं असं हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता मी सुरुवातीला एक वाटी घातलं होतं पाणी आणि आता अर्धी वाटी असं पाणी घातलेलं आहे. म्हणजे एकूण एक वाटी पिठाला मी इथे दीड वाटी पाणी घातलेलं आहे आणि नंतर अर्धी वाटी राहिलेलं पाणी आपण हे उकळीमध्ये घालणार आहोत. म्हणजे कढईमध्ये जेव्हा आपण मिश्रण परतवणार आहोत तर तिथे आपल्याला अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. तर आता हे आपल्याला चांगलं असं हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. अजिबात गाठी यामध्ये होत नाही. हे पहा, तुम्ही पाहू शकता याची कन्सिस्टन्सी. अशा पद्धतीने आपण हे पीठ आता हे साईडला ठेवूयात. तर आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, लसण घालायचं आहे, चार ते पाच मी इथे हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत आणि जिरे घातलेले आहेत. तर आता आपल्याला हे मिक्सरला पाणी न घालता बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मी इथे मिरचीचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता आपण फोडणी देऊन घेऊयात. तर इथे मी आता कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये जिरे मोहरी घालायची आहे आणि जिरे मोहरी छान अशी फुलली की त्यामध्ये मिरचीचं वाटण आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर चांगलं याला असं आपण परतून घेणार आहोत. थोडीशी यामध्ये हळदसुद्धा घालायची आहे. तर यावेळी हळद घालून घ्यायची आहे आणि याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटात हे मिश्रण चांगलं असं परतलं जातं. आणि आता आपण अर्धी वाटी पाणी घालणार आहोत. तर मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडंसं पाणी घातलं आहे, अर्धी वाटी अजून, म्हणजे एकूण आपल्याला दोन वाट्या पाणी लागणार आहे. म्हणजे एक वाटी पीठ आहे तर आपण इथे दोन वाट्या पाणी घातलेलं आहे.
तर आता हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान अशी याला उकळी आली की आपण यामध्ये ते पिठाचं मिश्रण आहे ते घालून घेऊयात. तर आता यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर याला दोन तीन मिनटं चांगलं असं परतून द्यायचं आहे आणि या पाण्याला उकळी आली की आपल्याला पिठाचं मिश्रण घालायचं आहे. तर तुम्ही इथे आधीसुद्धा घालू शकता, तेलामध्ये पाणी नाही घातलं तरीसुद्धा चालेल, पण काय होतं की पीठ लगेच खाली कढईला चिटकलं जातं, त्यामुळे यामध्ये सुद्धा थोडंसं पाणी घातलं ना तर मग गुठळ्या होत नाहीत आणि पीठही खाली कढईला चिटकत नाही. तर आता हे सगळं मिश्रण मी घातलेलं आहे आणि चांगलं असं याला कमी गॅसवरती मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा किती लवकर आपलं हे पिठलं तयार झालेलं आहे. गाठी तर याच्यामध्ये अजिबात होतच नाही, पण एखादी गाठ झाली तरी पण यामध्ये या गरम पिठामध्येच याला चांगलं असं फेटून घ्यायचं आहे आणि गाठी आपल्या मोडून घ्यायच्या आहेत. तर आता दोन मिनटं याला आपण एक वाफ काढून घेऊया. तर वाफ जर नाही काढली तर आपली वडी चांगली सेट होत नाही. तर हे पहा मस्त आपलं पिठलं शिजलेलं आहे. तर आता मी इथे एका ताटाला तेल लावून घेते आहे. तेल घालायचं आहे कुठल्या पण एका ताटावरती आणि याला चांगलं असं पसरून घ्यायचं आहे तेलाला आणि त्याच्यावरती आपल्याला गरम गरम पिठलं घालायचं आहे. पिठलं जर तुम्ही थंड होऊ दिलं तर तुमच्या वड्या सेट होणार नाहीत किंवा वड्या जमत नाहीत, येत नाहीत. त्यामुळे लगेच जेव्हा पिठलं गरम असतं त्यावेळीच हे पीठ चांगलं असं ताटावरती प्लेटीवरती छान असं पसरून घ्यायचं. थोडासा तेलाचा किंवा पाण्याचा हात लावायचा आणि मस्त असं पसरून घ्यायचं आणि त्याच्यावरती आपल्याला आवडीनुसार थोडीशी कोथिंबीर आणि मी इथं थोडं सुकं खोबरं घातलेलं आहे. आता दहा मिनिटासाठी आपण याला बाजूला थंड व्हायला ठेवायचं आहे. आता दहा मिनिटं झालेली आहेत. तर आता आपण याला कट करून घेऊयात. आपल्याला पाहिजे त्या आकारामध्ये याच्या वड्या आपण कट करून घ्यायच्या आहेत. तर आता पूर्णपणे मिश्रण थंड झालेलं आहे. हे पहा अशा पद्धतीने मी इथे सगळ्या वड्या कट करून घेतलेल्या आहेत. अजिबात खाली चिटकत नाहीत किंवा आपल्या पिठल्यामध्ये गाठीसुद्धा झालेल्या नाही आहेत. हे पहा किती मस्त आणि सुंदर अशा आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. ह्या अगदी झटपट आणि लवकर अशा या वड्या बनवून तयार होतात. एकदम साधी आणि सोपी झटपट अशी होणारी आहे रेसिपी. आणि मी जे तुम्हाला पिठामध्ये पाण्याचं आणि पिठाचं प्रमाण सांगितलेले आहे ते एकदम योग्य असं प्रमाण आहे. जर आपण पिठलं जास्त जे रोजचं खायला जे पिठलं बनवतो त्याच्यामध्ये आपल्याला तिपटीने किंवा चौपट पद्धतीने पाणी घालायचं असतं.
पण जेव्हा आपण वडीसाठीचं पीठ बनवतो तेव्हा आपल्याला दीडपट किंवा मग दोन पट म्हणजे दुप्पट असं पाणी जर घातलं तर आपली वडी एकदम परफेक्ट अशी तयार होते. खूप पातळ किंवा घट्ट पण होत नाही, एकदम मस्त अशी ही थापीव वडी तयार होते. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.